रोज रोज तीच ती पोळी भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि मग काहीतरी वेगळंसं खावंसं वाटतं, तेव्हा आपण अशा प्रकारचा नाश्ता नक्कीच बनवू शकतो. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पोळी भाजी न बनवता झटपट असा 2 ते 3 मिनिटात डोसा कसा बनवायचा तेही 2 प्रकारचे डोसे पाहणार आहोत. तसंच एक झटपट असे 2 ते 3 मिनिटात इडली घरच्या घरी नाश्त्यासाठी कशी बनवायची ती सुद्धा पाहणार आहोत. तशाच 2 प्रकारच्या चटण्यासुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर इथे बघा, मी एक वाटी हा जाडा तांदूळ घेतलेला आहे. हा जो तांदूळ आहे तो राशनच्या दुकानात जो मिळतो तोच मी इथे घेतलेला आहे. राशनच्या दुकानातला तांदूळ असल्याकारणाने धूळ खूप राहते, त्याच्यामुळे आपल्याला स्वच्छ अशा 3 ते 4 पाण्याने या तांदूळाला धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुतल्यानंतर आपल्याला 3 तास याला भिजत घालायचा आहे किंवा तुम्ही लगेचही हा तांदूळ काढू शकता, पण जर थोडा भिजत घातला तर डोसा खूप छान असा बनतो, म्हणून आपल्याला 3 तास हा तांदूळ भिजत घालायचा आहे. तर इथे मी 3 तास हा तांदूळ भिजू देणार आहे किंवा भिजत न घालता आपण तांदूळाचं जर पीठ घरी असेल तर ते सुद्धा इथे वापरू शकतो. तिथे बघा 3 तास हा तांदूळ भिजत घातलेला आहे आणि बघा किती छान असा हाताने असा बारीक होत आहे, म्हणजेच हा तांदूळ आपला छान असा भिजला आहे. आता आपल्याला इथे घ्यायचा आहे एक मिक्सरचा पॉट. मिक्सरचा पॉट घेतल्यानंतर आता आपल्याला हा तांदूळ त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आधी हे पाणी काढून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हा तांदूळ मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचा आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये तांदूळ घातल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला याला छान असं फिरून घ्यायचं आहे. फिरल्यानंतर इथे याची छान अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर इथं बघू शकता मी मिक्सरला फिरून घेतलं आणि याची पेस्ट बघू शकता अगदी बारीक झालेली आहे. आपल्याला डोशासाठी अशीच पेस्ट हवी आहे. तर आपण इथे पीठसुद्धा वापरू शकतो. पीठ जर वापरायचं असेल तर आधी पीठ घ्यायचं, ते भिजत घालून आपल्याला ते पीठ कमी जास्त अर्धा तास असं भिजून द्यायचं. आणि आपण तांदूळ घेतला आहे त्याच्यामुळे आपण तांदूळ भिजवून मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तर इथे आपलं छान असं मिक्सरमध्ये फिरवलेलं एक तांदूळाचं बॅटर तयार आहे. आता आपण हे बॅटर थोडं साईडला ठेवूया आणि आता आपण इथे छान अशी या डोशासाठी लागणारी एक चटणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी बघा इथे मी घेतलेलं आहे एक बीट. आता बीटची तुम्ही चटणी याच्या आधी केली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका, पण आज मी तुम्हाला छान अशी बीटची चटणीसुद्धा दाखवणार आहे. तर आपल्याला बीटला असे बघा मूळ असतात, ते मूळ आपल्याला या चाकूने अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे. आपल्याला शिलनी असेल तर शिलनीने काढू शकतो, पण शिलनीपेक्षाही चाकूने खूप व्यवस्थित त्याचे साल निघतात. फक्त अशा प्रकारे आपल्याला चाकू त्याच्यावरून असा घसरवत न्यायचा आहे आणि त्याचे साल अगदी सहज निघून जाते. तर तुम्ही याच्या आधी अशा प्रकारे बीटची चटणी केली का मला कमेंट करून नक्की कळवजा. तर इथे बघा अशा प्रकारे आपण साल काढून घेतलेले आहे आणि आता आपण याच्यातलं थोडंसं बीट आपल्या चटणीसाठी वापरत आहोत. आज मी जी बीटची चटणी तुम्हाला दाखवत आहे ती बीटची चटणी एवढी चवीला चविष्ट होते की तुम्हाला काय सांगू. बघा बीट खायला म्हटलं की मुलं खूप असा कंटाळा करतो आणि आपल्यालासुद्धा मी बीट खायला बिलकुलच आवडत नाही. तेव्हा आपण अशा प्रकारची जर चटणी बनवली ना तर आपल्या घरी सगळेजण खूप अशा आवडीने ही चटणी नक्कीच खाणार आहे. तर इथे बघा अर्ध बीट घेतलेलं आहे आणि त्या बीटाला अशा प्रकारे आपल्याला बारीक त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. तर छान अशा फोडी केल्यानंतर आता आपल्याला इथे एक मिक्सरचं पॉट लागणार आहे आणि त्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला ह्या ज्या फोडी आपण बीटच्या बनवलेल्या आहे त्या घालून घ्यायच्या आहे. छान अशी चटणी होते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता बघा, ह्या फोडी मी घालून घेतलेल्या आहे. याच्यामध्ये 2 ते 3 आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. मिरच्यासुद्धा आपल्याला छान अशा धुवून घ्यायच्या आहे आणि नंतरच याच्यामध्ये घालायच्या आहे. मिरची घालायची आहे, थोडी कोथिंबीर घालायची आहे, तसंच थोडा थोडा कांदा घालायचा आहे, तसंच अर्धा लिंबू आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे, थोडं जिरं घालायचं आहे, थोडं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला ही चटणी छान अशी फिरवून घ्यायची आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही चटणी तयार होते. तर इथे बघू शकता मी सगळं साहित्य घालून घेतलेलं आहे आणि आता फक्त याला आपल्याला छान असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आपल्याला याला जेव्हा फिरवतो तेव्हा थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण की बीट आहे आणि थोड्या फोडी आहे, त्याच्यामुळे त्या बारीक निघायला आपल्याला थोडं पाणी नक्कीच हवं आहे. तर इथे छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण एका वाटीमध्ये याला अशा प्रकारे काढून घेऊया. आता इथे बघा, आपण याला तडकासुद्धा देऊ शकतो, पण तडकासुद्धा नाही दिला तरीसुद्धा ही चटणी खूप चवीला चविष्ट बनते, कारण आपण याच्यामध्ये सगळं साहित्य जेव्हा चटणी फिरवली तेव्हाच घातलं होतं, म्हणून आपल्याला इथे तडका द्यायची गरज नाही. आणि इथे बघू शकता आपली अप्रतिम अशी चटणी बीटची तयार आहे. नक्की ट्राय करा. जी बीटची चटणी मी आज बनवली आहे ही चटणी आपल्याला जर बरं नसेल, तोंडाला चव नसेल तेव्हाही आपण बनवू शकतो, किंवा आपल्या घरी जर पराठे बनवले असेल किंवा आपल्याकडे कोणताही जर आपण समजा जशा पुऱ्या केल्या असेल तेव्हाही आपण ही चटणी नक्कीच बनवू शकतो. कोणी पाहुणे आले तेव्हाही ही बीटची चटणी आपण नक्कीच बनवू शकतो. तर इथे छान अशी आपली बीटची चटणी तयार आहे. आता बीटची चटणी आपण बाजूला ठेवूया आणि आपला डोसा बनवायला घेऊया. तर इथे बघा, अगदी 2 ते 3 मिनिट मी हे सारण वेगळं ठेवलं होतं. आता याच्यामध्ये थोडी जे कोबी असते, पानकोबी, ती मी याच्यामध्ये घालून घेणार आहे, थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे, थोडा टमाटो घालून घेणार आहे, थोडा कांदा घालणार आहे, थोडं मीठ घालणार आहे, हळद घालणार आहे आणि थोडं जिरं घालणार आहे. अगदी आपल्याला किंचित इथे हळद घालायची आहे, जास्त हळद नको, कारण की एकदम जर पिवळं झालं ते व्यवस्थित वाटत नाही आणि म्हणून आपण फक्त थोडीशी हळद घालणार आहे आणि थोडं जिरं घालणार आहे. आता आपल्याला हे बॅटर जे आहे ते आपल्याला घट्ट नको, अगदी पातळ हवं आहे, कारण की आपल्याला पातळ असा छान असा डोसा इथे तयार करून घ्यायचा आहे आणि मस्त इथे सारण आपलं डोशाचं तयार आहे. तर चला आपण बनवूया छान असा डोसा. आता आपण गॅसवर डोशाचा तवा असा ठेवून घेऊया आणि त्याला छान असा गरम होऊ देऊया. गरम झाल्यानंतर आता याच्यावर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल न घालतासुद्धा आपण डोसे बनवू शकतो, पण थोडं तेल घातलं तर डोसे छान बनते. आता आपल्याला जे सारण केलं आहे ते सारण असं घ्यायचं आहे आणि थोडं थोडं असं फैलतं टाकायचं आहे. बघू शकता अशा छान अशा जाड्या पडल्या पाहिजे असं आपल्याला हे सारण याच्यावर घालून घ्यायचं आहे. खूप कुरकुरीत आणि खूप चवीला चविष्ट असा हा डोसा तयार होतो. तुम्ही पिठाचा सुद्धा हा डोसा बनवू शकता, पण मी तांदूळ भिजून घालूनच हा डोसा तयार केलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्या पूर्णतः तवा तव्यावर जे डोशाचं सारण आहे ते आपल्याला फैलून घ्यायचं आहे आणि मोठ्या पावरवर असा हा डोसा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जिथे आपल्याला वाटत असेल की सारण एकदमच गॅप पडलेली आहे तिथे आपण थोडंसं आणखी असं डोशाचं सारण जे आहे ते घालून घेऊया आणि आपल्याला एका साईडने हा डोसा नक्की छान असा शिजवून घ्यायचा आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि इथे बघू शकता एका साईडनं आपला छान असा डोसा शिजून तयार आहे. आता आपल्याला हा डोसा परतवून घ्यायचा आहे. बघा, डोसा शिजला की काय होतं की ज्याचे डोश्याचे जे कडा असतात त्या कडा आपोआपच अशा जागा सोडायला लागतात आणि थोडंसं तेल जर आपण या डोशावर सोडलं ना तर डोसा आणखीनच छान असा कुरकुरीत होतो. म्हणून थोडं तेलसुद्धा आपल्याला या डोशावर नक्कीच सोडून घ्यायचं आहे. तर बघा, एका साईडने डोसा छान असा निघायला सुरुवात झालेली आहे, म्हणून आपण आता हा डोसा परतवून घेऊया. तर चला बघा, अगदी सहज हा डोसा निघत आहे. आता छान असा परतवतो. कलर बघू शकता तुम्ही, अप्रतिम असा या डोशाला कलर आलेला आहे. कलरच नाही पण चवीला सुद्धा हा डोसा खूप चवीला चविष्ट बनते. कधी जर पोळी भाजी खायला कंटाळा आला तर नक्की बनवा असा कुरकुरीत असा झटपट बनणारा हा डोसा. तर इथे बघू शकता छान आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण याला छान परतून घेऊया आणि काढूनसुद्धा घेऊया. आणि इथे तयार आहे आपला झटपट असा डोसा आणि मस्त अशी बीटची चटणी. एक घास खाऊन पाहिला तर खूप चवीला चविष्ट अशी ही चटणीसुद्धा झालेली आहे आणि तसाच खूप छान असा डोसा झालेला आहे. तर चला वळूया दुसऱ्या डिशकडे. आता इथे जे आपण दुसरा डोसा बनवत आहोत त्याच्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा मी एकदम बारीक जो रवा आहे तो घेतलेला आहे आणि जर जाड रवा असेल तर त्याला तुम्ही मिक्सरला फिरूनसुद्धा इथे घेऊ शकता. तर आपल्याला रवा घेतलेला आहे, रवा छान असा गाळून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडी हळद घालायची आहे, तसंच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आपण जे बीटची चटणी केलेली होती त्याच बीटच्या चटणीचा जो पॉट होता त्याच्यामध्येच मी पाणी घालणार आहे आणि ते पाणी घालून हे जे आपलं डोशाचं मिश्रण आहे हे भिजवून घेणार आहे. कारण की बीट कसं खूप असं पौष्टिक असतं आणि बीट खायला मुलं कंटाळा आणतात आणि त्याच्यामुळे आपण आज जो डोसा बनवत आहोत त्याच्यामध्ये आपण बीटसुद्धा टाकणारच आहे. तर बघा इथे छान असा लाल कलर आलेला आहे आणि हा कलर आपण छान असा याच्यामध्ये घालून घेणार आहे, कारण की दुसरा जो डोसा बनणार आहे तो बीटचा डोसा बनणार आहे. तर इथे छान असं मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि पाणी घालताच हा रवा छान असा फुलून आलेला आहे. आता याला छान असं आपण मिक्स करून घेऊया आणि याचं छान असं पातळ असं डोशाचं बॅटर आपल्याला इथे हवं आहे. तर इथे रवा आहे आणि रवा खूप असा फुलला आहे म्हणून हे घट्ट झालेलं आहे. आणखी पाणी घालूया आणि हे जे बॅटर आहे ते छान असं पातळ बनवून घेऊया. तर इथे बघा आपण पाणी घालून हे बॅटर छान असं पातळ करून घेतलेलं आहे. हा जो डोसा आहे हा डोसासुद्धा चवीला खूप असा चविष्ट बनतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर इथे बघू शकता आपलं छान असं इथे डोशाचं बॅटर तयार आहे. आता आपण गॅसवर तवा गरम करायला ठेवूया. तर इथे बघू शकता छान असा तवा आपला गरम झालेला आहे. आता आपण जे हे बॅटर तयार केलेलं होतं हे बॅटर आपल्याला पातळ करून असं याच्यावर सोडायचं आहे, म्हणजे त्याचा डोसा छान असा तयार होईल. आपल्याला जेव्हा आपण डोशाचं बॅटर हे तव्यावर घालतो तेव्हा अलगद असं घालायचं आहे, एकदम घालायचं नाही, म्हणजे छान अशी जाडी आपल्या डोशाला आली पाहिजे. तर बघू शकता मस्त असं आपलं बॅटर इथे आपण टाकून घेत आहे, म्हणजेच एक प्रकारचा डोसा आपण फैलवून घेत आहे. तर बघू शकता कलर खूप मस्त आलेला आहे आणि तसाच हा खूप असा पौष्टिक डोसा इथे तयार होणार आहे. जिथे जिथे आपल्याला गॅप वाटत आहे तिथे तिथे आणखी आपण डोशाचं बॅटर घालून घेऊया आणि हा डोसा छान असा शिजवून घेऊया. कधी जर मुलांना पौष्टिक काही आपल्याला द्यायचं असेल तेव्हा आपण हा डोसा नक्कीच बनवू शकतो. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारचा बीटचा डोसा कधी बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपला जो डोसा आहे तो एका एकूण छान असा शिजून तयार झालेला आहे. आता आपल्याला हा डोसा परतवून घ्यायचा आहे. जेव्हा आपण हा डोसा परतवून घेऊ तेव्हा आपल्याला हा डोसा अलगद परतवायचा आहे, कारण की याच्यामध्ये आपण बीट टाकलेला आहे आणि त्याच्यामुळे हा डोसा चिपकू शकतो. तर बघा इथे जेव्हा आपण डोसा काढू तेव्हा थोडासा अलगदरित्या काढू, कारण की एकदम जर काढला तर हा डोसा मोडण्याची शक्यता आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हा डोसा पलटवून घ्यायचा आहे. तर खूप मस्त असा हा डोसा तयार झालेला आहे. आता आपण हा डोसा काढून घेऊया. एका ताटामध्ये आपण हा डोसा काढून घेऊया आणि छान अशी खोबऱ्याची चटणी या डोशासोबत बनवून घेऊया. तर इथे बघा मी जे खोबरं घेतलेलं आहे हे खोबरं सुकंवालं खोबरं आहे आणि मी 1 ते 1.5 तास आधी याला गरम पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं, कारण की सुकं खोबऱ्याची जेव्हा आपण चटणी करतो तेव्हा आपण जर गरम पाण्यामध्ये हे खोबरं भिजू घातलं तर ते अगदी ओल्या खोबऱ्याचं काम करतं. तर इथे बघा मी खोबरं छान असं बारीक करून घेतलेलं आहे. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तसंच इथे मी घेतलेलं आहे कोथिंबीर, तसेच 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडा अद्रक घेतलेला आहे. आता हे जे सगळं सारण आहे ते आपण एका पॉटमध्ये घालून घेऊया. पॉटमध्ये घातल्यानंतर आता आपण याच्यामध्ये 1 ते 2 हिरवी मिरचीसुद्धा घालून घेऊया. हिरवी मिरची घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. तसंच आपल्याला इथे एक पुरं लिंबू लागणार आहे. आपल्याला छान अशी चटणी तयार करायची आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला लिंबू इथे आवश्यक आहे, कारण की खोबऱ्याची जेव्हा आपण चटणी करतो तेव्हा खोबऱ्याच्या चटणीचा जो स्वाद आहे तो वाढवतो ते लिंबू, म्हणून आपल्याला जेव्हाही आपण ही चटणी करू तेव्हा याच्यामध्ये लिंबू आवश्यक घालायचा आहे. आता मिक्सरला फिरून घेऊया आणि एका भांड्यामध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. तसंच आपण एक तडका तयार करून घेऊया. त्याच्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये छान तेल गरम करून घ्यायचं आहे. मोहरी टाकायची आहे, नंतर जिरं घालायचं आहे, हळद टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि गॅस करायचा आहे बंद.
आता हा तडका आपल्याला याच्यावर घालून घ्यायचा आहे आणि इथे छान अशी आपली खोबऱ्याची चटणीही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम अशी ही खोबऱ्याची चटणी बनते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि ही चटणी आपण सर्व करणार आहे आपल्या छान अशा बीटच्या डोशासोबत. तर बघू शकता खूप चवीला चविष्ट अशी ही चटणी आणि त्याच्यासोबत बीटचा डोसा. तुम्ही याच्या आधी बीटचा डोसा व अशा प्रकारची खोबऱ्याची चटणी कधी केली का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आपल्या घरी जर कधी पराठे केले असेल किंवा कधी जर तुम्ही पालकपुऱ्या केल्या असेल किंवा अप्पे केले असेल, काहीही केले असेल तेव्हासुद्धा अशा प्रकारची खोबऱ्याची चटणी तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि खरंच सांगते, या सगळ्या पदार्थांसोबत खोबऱ्याची चटणी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता इथे बघा, हा सुंदर असा चवीला चविष्ट असा डोसा इथे तयार आहे आणि इथे खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार आहे. खाऊन पाहिलं तर खूप चवीला चविष्ट हा डोसा झालेला आहे. जर आपल्या घरी मुलांना बरं नसेल किंवा त्यांना काहीतरी पौष्टिक द्यायचं असेल तेव्हासुद्धा आपण अशा प्रकारची खोबऱ्याची चटणी व अशा प्रकारचा डोसा नक्कीच बनवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या मी रेसिपी दाखवत आहे त्या रेसिपी तुम्हाला कशा वाटत आहे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि जेव्हा मी हा डोसा व ही चटणी सर्व करून पाहिली तेव्हा खूप अशी चवीला चविष्ट अशी ही चटणी झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाचवी रेसिपी पाहणार आहोत, ते रव्याचा झटपट अशा इडल्या. अगदी 2 ते 3 मिनिटात जर आपल्याला घरी इडल्या बनवायच्या असेल आणि मुलांना काहीतरी पौष्टिक द्यायचं असेल आणि त्यांचा जर हट्ट असेल की आई इडली कर, आई इडली कर, तेव्हा तांदूळ भिजत न घालता किंवा डाळ भिजत न घालता अगदी रव्याच्या 2 ते 3 मिनिटात आपण इडल्या नक्कीच बनवू शकतो. तरी ते बघा, एक वाटी मी रवा घेतलेला आहे आणि या रव्यामध्ये थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. आता पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाण्याने हा रवा छान असा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. इडली म्हटलं की मुलांना खूप आवडते, तसेच मोठ्यांनासुद्धा खूप आवडते. म्हणजेच लहानापासून तर मोठ्यांच्या आवडीची अशी ही इडली असते आणि ती जर आपल्या घरी बनली तर तेव्हा मुलांना दुसरं काहीच नको असते. तर बघा, इथे मी छान असं इडलीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे बॅटर आहे ते 5 मिनटं छान असं एका साईडनं भिजत घालायचं आहे, म्हणजे हे छान असं फुलून तयार होईल. आज आपण इडलीचं पात्र न वापरता झटपट अशा 2 ते 3 मिनिटात इडल्या बनवणार आहोत. तरी ते मी 5 मिनटं हा रवा रेस्टसाठी ठेवलेला होता आणि तुम्ही बघू शकता किती असा फुलून तयार झालेला आहे. आता आपल्याला चमच्याने फेटून घ्यायचं आहे आणि फेटून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच असा कमी असा आपल्याला इथं खायचा सोडा घालायचा आहे. आता झटपट अशी इडली आहे आणि इडली फुगायला तर हवीच आहे, त्याच्यासाठी आपल्याला काय तर इथे आपण सोडा घालून घेणार आहे. सोडा घातल्यानंतर आता आपल्याला ते मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकीकडे गॅसवर आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण की आपली जी इडली आहे ती आपल्याला झटपट बनवायची आहे आणि जर आपण पात्रामध्ये बनवली तर त्याला वेळ लागते, म्हणून आपण वाफेवरची इडली बनवत आहोत. तर इथे बघू शकता आपल्या पहिल्या अशा इडली इथे तयार आहे. हा व्हिडिओ थोडा स्किप झाला. आता मी तुम्हाला दुसऱ्या ज्या इडल्या आहेत त्या टाकून दाखवणार आहे. तर इथे बघू शकता अप्रतिम अशा आपल्या पहिल्या इडल्या तयार आहे. मी थोड्याशा अशा तुम्हाला चाकूने चेक करूनसुद्धा दाखवत आहे. तर बघा खूप अशा छान अशा शिजूनसुद्धा आलेल्या आहे. तर आता आपण ह्या इडल्या काढून घेऊया. इडल्या इथे छान अशा शिजलेल्या आहे आणि आपण ही जी चाळणी आहे ती खाली काढून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला या इडल्या काढून दाखवते. अप्रतिम अशा इडल्या तयार होतात, तशा झटपट बनतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता अगदी 2 मिनटं आपल्याला ह्या इडल्या आपल्याला थंड होऊ द्यायच्या आहे, जेणेकरून आपल्या इडल्या ह्या झटपट अशा निघाल्या पाहिजे. आणि इथे 2 मिनटं झालेले आहे आणि आता मी तुम्हाला ह्या इडल्या काढूनसुद्धा दाखवते. खूप मस्त झटपट अशा ह्या इडल्या बनवून तयार होतात. बघा खूप छान अशी इडली इथे निघालेली आहे. तर बघा मस्त अशा इडल्या झालेल्या आहे. मुलांना जर कधी इडली खायची असेल आणि झटपट जर तुम्हाला इडली बनवायची असेल तर तेव्हा तुम्ही रव्याची अशी वाफेवरची झटपट इडली नक्कीच बनवू शकता. आणि इथे बघा मस्त अशा आपल्या ह्या इडल्या निघत आहे. मी तुम्हाला चेक करून सुद्धा दाखवत आहे. खूप छान शिजलेले आहे आणि मस्त झालेले आहे. तर आता ह्या इडल्या तर मी काढल्या. आता तुम्हाला जो व्हिडिओ स्किप झाला होता की जेव्हा मी इडल्या टाकल्या तेव्हाचा जो व्हिडिओ होता तो स्किप झाला होता, म्हणून मी तुम्हाला आता ह्या इडल्या कशा टाकायच्या तो सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला आपण त्या इडल्या कशा टाकल्या ते सुद्धा पाहून घेऊया. तर आपल्याला ही चाळण ठेवायची आहे ते वाफेवरच्या पाण्यावर म्हणजेच गंजावर. गंजावर ठेवल्यानंतर आता आपल्याला जे सारण आहे ते सारण अशा प्रकारे आपल्याला याच्यावर घालून घ्यायचं आहे. मी जेव्हा हा पहिला व्हिडिओ बनवला तेव्हा तो थोडा व्हिडिओ मोबाईलमध्ये निघाला नाही, म्हणून मी आता पुन्हा तुम्हाला इडल्या कशा टाकल्या त्या दाखवत आहे. तर इथे आपल्याला सारण छान असं तयार करून घ्यायचं आहे आणि जी चाळणी आहे त्या चाळणीवर आपल्याला इडलीच्या शेपमध्ये हे सारण घालून घ्यायचे आहे. इथे तुम्ही जे चाळणी आहे त्याच्यावर न घालता डायरेक्ट तुम्ही इडली पात्रामध्ये सुद्धा अशा प्रकारची इडली नक्कीच बनवू शकता. पण आपली झटपट बनणारी इडली आहे म्हणून आपण चाळणीवर जर बनवली तर अगदी 2 मिनिटात आपली इडली बनवून तयार होते किंवा शिजून तयार होते. तर ज्या प्रकारचा आपण इडलीला शेप देतो त्याच प्रकारच्या आपल्याला ह्या इडल्या शेपमध्ये इडल्याचा शेप द्यायचा आहे. आणि इथे बघू शकता अशा प्रकारच्या आपल्या 4 इडल्या तयार झालेल्या आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं ह्या इडल्या छान अशा वाफेवर शिजू द्यायच्या. अगदी 2 ते 3 मिनटात इथे आपल्या इडल्या बनवून तयार होते. बघा इथे 3 मिनटं पूर्ण झालेले आहे आणि आपल्या इडल्या छान अशा बनवून तयार आहे. तर अशा प्रकारच्या वाफेवरच्या इडल्या तुम्ही कधी केल्या का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि हो, तुम्ही अशा प्रकारच्या इडल्या कधी बनवल्या का ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. आणि जे मी आजच्या रेसिपी तुम्हाला दाखवल्या त्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि मस्त अशा ह्या इडल्या तयार झालेल्या आहे आणि ह्या इडल्या सर्व करू खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा तुम्ही बीटच्या चटणीसोबतसुद्धा ह्या इडल्या नक्कीच खाऊ शकता. धन्यवाद.